माधवनगरचे सुपुत्र व कबड्डीपटू श्रीकांत पाटील यांची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल माधवनगरमधील व्यापारी व नागरिकांकडून सत्कार करण्यात आला. श्रीकांत पाटील हे शांत व संयमी स्वभावाचे असून ते जय भवानी व्यायाम मंडळाचे खेळाडू आहेत. त्यांची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सचिन शहा, कांतीलाल कोठारी, चंद्रकांत शिंदे, शंकर मोरे, सुधीर कोलप, नागेश कोरे, स्वप्नील जमदाडे, राहुल जाधव, संदीप गटापगट, अवधूत मिरजकर, गणेश खंडेलवाल आदीसह उद्योजक, व्यापारी व नागरिकांनी उपस्थित राहून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.